शिरोळ तालुक्यातील दत्तवाड इथं किरकोळ वादातून एका तरुणानं आपल्या मित्रांनाच कोयत्यानं मारहाण केली याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बाळसू शामराव देसाई व वय सदतीस, राहणार नदीवेस दत्तवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वाल्मिकी घडसे कोळी, राहणार बाळासाहेब मानेनगर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी व संशयित आरोपी हे एकाच गावातील मित्र असून काही दिवसांपूर्वी दारू पिण्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला होता. दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता फिर्यादी बाळासू देसाई हे आपल्या मित्रासह सुनील कुमार मगदुम यास घेऊन आरोपीच्या घरी कानशिलात मारली होती. याचा जाब विचारण्यासाठी गेले असता आरोपीने दारूच्या नशेत संतापून घरातील ऊस तोडायचा कोयता उचलला आणि दोघांवर हल्ला केला. या हल्ल्यात सुनील मगदुम याच्या हातावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केलं, तर फिर्यादी बाळासू देसाई याच्या पाठीवर, खांद्यावर आणि कानामागे कोयत्याने वार करून गंभीर जखमी करून दुखापत केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. जखमींना तात्काळ इचलकरंजी येथील I G M रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलीस नाईक राजेंद्र पवार यांनी गुन्हा नोंदवला असून पुढील तपास police head constable Vivek Karade करीत आहेत. कुरुंदवाड प्रतिनिधी, Marathi S News.